साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
स्वातंत्र्य दिनानिमित्त मिरज तालुक्यातील एरंडोली येथे श्री जान्हवी देवी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था एरंडोली यांच्यामार्फत प्रतिवर्षाप्रमाणे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजता शहीद अभयकुमार पाटील यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत समोर झेंडावंदन करण्यात आले. ग्रामपंचायतीतर्फे संघटनेचे अध्यक्ष माननीय मोहन शिरदबाडे यांचा व सर्व माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. त्याचवेळी माजी सैनिकांच्या महिला बचत गटाच्या तर्फे 10वीमध्ये तीन मुली पहिले आलेल्या व 12वीमध्ये पहिले आलेल्या तीन मुली यांना संघटनेतर्फे बक्षीस देण्यात आली. त्यानंतर 9:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. रक्तदान करणाऱ्या व्यक्तींना टिफिन गिफ्ट देण्यात आलं. रक्तदान शिबिर सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होते. 65 लोकांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. माजी सैनिक संघटनेतर्फे अध्यक्ष मोहन शिरदबाडे, उपाध्यक्ष बाबासाहेब चौगले, सचिव राजेंद्र चौगले, हिम्मत चव्हाण, भगवान पाटील, माणिक पाटील, महावीर पाटील, संतोष यादव, शार्दूल हलवाई, संदीप कनसे, आनंद गिड्डे, चंदू कनसे अशा असंख्य तरुणांनी रक्तदान शिबिरास मदत केली.